हे बघा, माझी मावशी आहे. माझी माय गेली पण माझी मावशी आहे. मावशीच्या भेटीला आली होती आज मी. आता जेवण केलं, पानगीन खाल्लं. हे माझ्या मावशीची जेठाणी आहे मोठी. हे माझ्या मावशीचं घर आहे. हे बा, भांडे गिंडे घासून ठेवले आमच्या मावशीनं.
भांडे.
हा. हे मावशीचं घर आहे माझ्या. एकटीच राहिली आता माझी मावशी. मावशीच्या भेटीला आली. हो, नादाच लावते, ये न व माय, ये न व माय. या लागते मग, काय करता? कोणीच नाही आता, माय नाही, बाप नाही, त्या भाऊ काही विचारत नाही. मावशीजवळ या लागते मग आता मावशीच्या भेटीले. जेवलो आता दोघी मायलेकी, पानगीन खाल्लं. आता थोड्या वेळानं जातो घरी. तुमचे झाले का जेवण?
रातभर तू राहत नाही काय? हा?
निघाला.
ठीक आहे.
हा, तुमचा निघाला इकडे.
बाहेर निघाला कुठे या गावात?
हो.